शिवसेना महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी 15 वर्षात केलेल्या विकासकामांचा वचननामा प्रसिद्ध केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने अनेक विकासकामांना गती मिळाली. आमदार प्रताप सरनाईक. शिवसेना आणि महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी 15 वर्षात केलेल्या विकासकामांचा वचननामा आज पत्रकार परिषदेत प्रसिद्ध केला. यावेळी 15 वर्षात केलेल्या विविध विकासकामांबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. घोडबंदर व लोकमान्य नगरमधील पाणीटंचाई समस्या सोडवण्यासाठी मुंबई महापालिकेकडे 50 MLD पाणी पुरवठा करण्याची मागणी केली होती. ही मागणी आचारसंहितेपूर्वीच मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने मान्य झाली. मुंबई महानगरपालिकेकडून 50 MLD पाणी ठाणे महानगरपालिकेला देण्याच्या निर्णयास मान्यता देण्यात आली आहे. त्यापैकी 25 MLD पाणी केवळ घोडबंदर भागासाठी आरक्षित असणार आहे. मीरा भाईंदर शहराला सूर्या प्रकल्पापासून 218 MLD पाणीपुरवठा करण्यात येणार आहे. मी दिलेल्या वचनाची वचनपूर्ती होते याचे मला अत्यंत समाधान आहे, असे प्रताप सरनाईक म्हणाले. कापूरबावडी ते गायमुख 60 मीटर आणि गायमुख ते फाउंटन 30 मीटर रस्त्याचे 60 मीटरपर्यंत विस्तारीकरण करण्यास मान्यता मिळाली असून त्या कामास सुरुवात झाली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यास आपल्याला यश मिळेल, असा विश्वास प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. हाँगकाँग, मलेशिया व सिंगापूरप्रमाणे मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवर ठाण्यातही हावरे सिटीजवळ 120 एकर जागेवर प्राणीसंग्रहालय उभारण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत अंत्यविधी केंद्र तयार करण्यात आले आहे. विहिरींचे संवर्धन, म्युझिकल फाउंटन, उपवन तलावाचे सुशोभीकरण, कॅशलेस रुग्णालय अशी असंख्य विकासकामं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णत्वास आली. याबद्दल मुख्यमंत्री महोदयांचे प्रताप सरनाईक यांनी आभार व्यक्त केले. भविष्यात रोपवे, जलवाहतूक, आणखी कॅशलेस रुग्णालय आदी विविध प्रकल्प साकारण्यात येणार आहेत, असे प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 15 वर्षापासून आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो कार्यभार ह्या राज्याचा स्वीकारला, त्यामुळे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी त्यांनी निधी दिला आणि त्या माध्यमातून ही विकास कामं मी चालू केली. प्रामुख्याने सगळी विकास कामं आपण अगदी गायमुख पासून जर आपण बघितलं, लोकमान्य नगरमध्ये विविध प्रकल्प आपण राबवतोय. लता मंगेशकरांच्या नावानं संगीत विद्यालय आहे. आम्ही आनंदीबाई जोशी रुग्णालयाचं कॅशलेस हॉस्पिटलचं काम आम्ही करतोय. इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण केलेलं आहे. येऊरला आपण पर्यटन स्थळाची निर्मिती करतोय. आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं उपवन घाट बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन केलेलं आहे. सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आपण अतिशय चांगली आर्चरी बनवली आहे. बाबूराव सरनाईकांच्या नावानं जिम्नॅस्टिक सेंटर आहे. तर आपण घोडबंदर रोडला आगरी कोळी भवन बनवलेलं आहे. दिबा पाटलांच्या नावानं आपण वास्तू बनवतोय, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामाला सुरुवात केलेली आहे, तर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं लायब्ररी बनवतोय. आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावानं लायब्ररी पूर्ण झालेली आहे, त्याचा फायदा लोक घेत आहेत. अशा प्रकारची अनेक विकास कामं करत असताना स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं आपण गायमुख चौपाटी बनवली आहे. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावानं जिमखान्याचं काम चालू आहे. बोरिवडे इथं आपण मोठा जिमखाना बनवत आहे, सिंथेटिक ट्रॅक करतोय. अशा प्रकारची विकास कामं करत असताना तरण तलाव, फुटबॉल टर्फ अशी सुद्धा छोटी छोटी कामं आपण घेतलेली आहेत. चौकाचं सुशोभीकरण, डिजिटल बोर्ड आणि प्रामुख्यानं या मतदारसंघातील सर्व रस्ते, कांदळवन उद्यान आणि प्रामुख्यानं सगळ्या खाडी किनाऱ्याला जोडणारा वॉकवे अशा प्रकारचं काम या काळामध्ये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेल्या निधीतून आपण करतोय. परंतु भविष्यामध्ये पाण्याची टंचाई लक्षात घेता मुंबई महापालिकेकडून 50 MLD पाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी मंजूर करून दिलेलं आहे आणि त्याचबरोबर बेहरचे धरणातून मीरा भाईंदर आणि वसई विरारला मिळणारा अतिरिक्त त्या पाण्याव्यतिरिक्त अतिरिक्त 105 MLD पाणी हे रिझर्व्ह करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि ते पाणी सुद्धा पुढल्या 2 वर्षाच्या काळामध्ये मिळणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या विकास कामांसाठी मुख्यमंत्र्यांनी दिलेला निधी आणि महायुती सरकारने केलेलं सहकार्य, प्रामुख्याने देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार आणि आमचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले यांची साथ मिळाल्यामुळे ही सगळी विकास कामं मी करू शकलो आणि माझ्या मतदारसंघाचा विकास मोठ्या प्रमाणात झाला. मोठी प्रमाणामध्ये घोडबंदर रोड आणि आसपासच्या परिसरामध्ये जी वाहतूक कोंडी आहे ती आपल्याला भविष्यामध्ये सोडवायची आहे आणि त्यासाठी 20 तारखेला जी निवडणूक आहे महायुतीचा उमेदवार म्हणून प्रताप सरनाईकांना विजयी करा असं आव्हान आपल्या माध्यमातून मी मतदारांना करतो. बघा, लोक विकासासाठी मतं देत असतात. वैयक्तिक हेवे धावे किंवा हा कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे, कुठल्या प्रांताचा आहे हे बघून लोक मतदान करत नसतात. ज्या पक्षाची शक्ती आहे, ज्या पक्षाची ताकद आहे, त्याचबरोबर कोण काम करतं आणि कोण काम करत नाही हे मतदारांनी ठरवलं असतं आणि त्यामुळे लोक मतदान करत असतात. ह्या विकास कामांमुळे 100% मला मोठ्या प्रमाणात लोकांची पसंती आहे, मतदारांची पसंती आहे. गेल्या निवडणुकीमध्ये मला 84,000चा मताधिक्य मिळालं होतं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी मी फॉर्म भरला त्या दिवशी जाहीर केलं की प्रताप सरनाईक त्यापेक्षा दुप्पट हे मार्जिनने निवडून येतील. परंतु मी या ठिकाणी अभिमानानं सांगेल की किमान 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने सर्वसामान्य मतदार जनता आणि ह्या ठिकाणी असलेले माझे सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI या मित्रपक्षांच्या सहकार्यानं मला 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार.